युनिटी फाउंडेशन आणि सह प्रायोजक भंडारी ज्वेलर्स मनमाडकर नारीशक्ती सन्मान दोन हजार पंचवीसचे आयोजन. युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका व अध्यक्ष ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम यांच्या वतीने तिसऱ्यांदा रामलीला लॉन्स, जत्रा हॉटेल, मुंबई आग्रा रोड, नाशिक येथे जागतिक महिला दिनानिमित्त नारीशक्ती सन्मान दोन हजार पंचवीसचे नुकतेच आयोजन करण्यात आले. या ठिकाणी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहून व्यवसाय करणाऱ्या एकशे एक महिलांचा व माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार व अभिनेत्री सोनाली पाटील व भंडारी ज्वेलर्स मनमाडकरचे संचालक निर्मल भंडारी व ॲडव्होकेट दीप्ती गवळी यांच्यातर्फे सन्मानचिन्ह देऊन महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट दीप्ती घनश्याम गवळी व सोनी पैठणीचे संजय सोनी यांचे देखील विशेष सहकार्य लाभले. पुरस्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार आणि बिग बॉस सीझन थ्रीच्या सेलिब्रिटी सोनाली पाटील, तसेच इतर मान्यवरांमध्ये बन्सी ढेरेकुटे, गायत्री भामरे, शीतल विसावे, मॉडेल ॲक्टर्समध्ये मनाली पवार, संदेशा पाटील, ऋषी जोरावर, खानदेशी सॉंगचे डायरेक्टर सतीश बैरागी आणि कार्यक्रमासाठी वीरेंद्र तौर, योगिता निकम, नीलम साठे, ज्योत्स्ना महाजन, रुपाली वालझाडे, आरती जैन यांचे विशेष सहकार्य लाभले.
आणि आमच्या महिलांना त्याचा कसा वापर करता येईल, कसं घेता येईल, त्यासाठी सुद्धा.
कार्यक्रमाचे समारोप करताना ॲडव्होकेट एकता कदम यांनी सगळ्यांचे आभार मानले आणि महिलांच्या हिताचा विचार यापुढे असाच राहील, असा संस्थेतून संदेश दिला जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले.
आता एकताने सांगितलं की टाळ्या वाजवायला लावा, म्हणजे अजून एक व्यायाम होईल. चला, जोरदार टाळ्या वाजवून आपण आयोजकांचे आभार मानूया. इतका चांगला कार्यक्रम युनिटी फाउंडेशनच्या माध्यमातून. युनिटी म्हणजे एकता. सो एकताने खास करून आपल्या सगळ्यांसाठी आयोजित केलेला कार्यक्रम आणि एकताला या कामासाठी विशेष करून प्रोत्साहन देणारे आणि तिच्याकडून हे काम करून घेणारे सी ए प्रशांत भाऊ कदम यांच्यासाठी खरं जोरदार टाळ्यांनी आपण आभार मानू. एवढंच म्हणेल की आज या युनिटी फाउंडेशनच्या माध्यमातून ही जी संकल्पना आहे की प्रत्येक क्षेत्रात महिलांची कामगिरी उंचावते. मग ते आरोग्याचं असेल, मग ते शिक्षणाचं असेल, कुठलं सामाजिक कार्य असेल, सांस्कृतिक असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज महिला काम करत आहेत.
So proud of you आणि thank you so much Nashikar. मीडियावाल्यांचं मी इकडे अ, खरंच आभार मानते की तुम्ही वेळात वेळ काढून या सगळ्यात चांगल्या ज्या गोष्टी आहेत, घटना आहेत, त्या एकत्रित करता आणि लोकांपर्यंत पोहोचवता. सो मीडियालाही मी thank you so much. Thank you.
Ma'am, चौथ्या सीझनसाठी तुम्ही येणार ना? चौथ्या सीझन?
नक्की. चल, अरे बस क्या, ह्यांना सांगा. Thank you so much. Okay, hello, नमस्ते. मी अभिनेत्री सोनाली पाटील आणि मी आज आले आहे आपल्या नाशिकमध्ये. हो, कारण तर स्पेशलच आहे, कारण आठ मार्च महिला दिन अ, सगळ्यांनाच माहिती आहे आणि स्पेशल खास कारण इकडे येण्याचं म्हणजे युनिटी फाउंडेशनतर्फे नारी शक्ती अवॉर्ड दोन हजार पंचवीस ॲडव्होकेट एकता कदम मॅडम यांनी मला इकडे अ, बोलवलेलं आहे. सगळ्या महिलांना एक महिला जेव्हा अवॉर्ड देते त्यावेळेस जी ऊर्जा असते, जी ताकद असते, जो विश्वास, कॉन्फिडन्स म्हणतो, तो एक वेगळाच भरला जातो प्रत्येक स्त्रीमध्ये आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे. एकता, यासाठी तुझं खरंच मनापासून कौतुक. जितकं बोलेल तेवढं कमी आहे, कारण अ, जवळजवळ एक वर्ष झालं आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत, पण मला असं वाटलेलं की बऱ्याच प्रोग्रामला जाते, बरेच नवीन लोक मिळतात, भेटतात, तशीच ही मला भेटली, पण तिने एवढं लक्षात ठेवून मला बोलवलं आणि कारण तेच होतं की एका महिलेला महिला अवॉर्ड देते एका महिलाच्या हस्ते, तर हे सगळ्यात मोठं माझ्या आयुष्यातली पर्वणी आहे असं मला वाटतं आणि तो मला ती मला संधी दिलीस तू, thank you so much. Unity foundation गेले तीन वर्ष झालं कार्यरत आहे. तिसरं वर्ष आहे की महिलांना ज्या खरंच आपल्या क्षेत्रामध्ये मोठ्या अ, दर्जाचं काम करतात.
त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी आज नारी शक्ती अवॉर्ड आयोजित करण्यात आले आणि आपल्यासोबत आहे अ, एकता कदम, ज्या आयोजक आहेत या कार्यक्रमाच्या. आपण त्यांच्याकडनं कार्यक्रमाविषयी काही माहिती जाणून घेऊया.
नमस्कार नाशिककर, मी युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट. युनिटी फाउंडेशनकडनं आपण असे बरेच आत्तापर्यंत कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यापैकी आपण हा तिसरा अ, पुरस्कार सोहळा आपण नाशिकमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये आपण करतो आहोत. तर अ, खरंच खूप प्राऊड फील होत आहे स्वतःवर, मैत्रिणींवर, अ, आमच्या स्पॉन्सर्सवर आणि अ, खास करून निर्मल भंडारी सरांनी आम्हाला इथे खूप मदत केली, तर त्यांचंही मी खूप आभार मानेल आणि सगळ्यांनी अशीच अ, मला साथ देत राहा. माझ्या मैत्रिणी तर माझ्यासोबत आहेत आणि बाकीच्याही ॲडव्होकेट दीप्ती मॅडम यांनी खूप सपोर्ट केला. So thank you so much everyone. Each and every person माझ्यासाठी स्पेशल आहे इथे. So thank you so much. काही चुकलं उकलं असेल कार्यक्रमामध्ये तर अ, मी स्वतः माफी मागते त्यांच्याकडनं. Thank you so much. विचार. नमस्कार नाशिककर, मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची founder and president. Unity Foundation and Bhandari Jewellers Manmadkar यांच्याकडनं आज आपण नारी शक्ती पुरस्कार सीझन थ्री दोन हजार पंचवीस हा अ, सोहळा अ, ब रामलीला बँकेट हॉलमध्ये केला आणि इथे आपण एकशे एक महिलांना पुरस्कार दिला महिला दिनानिमित्त आणि मला असं वाटतं की मी पण एक महिला आहे, तर महिलांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळायला पाहिजे, त्यांना कुठेतरी त्यांची पोचपावती मिळाली पाहिजे. नाशिकने मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. आजपर्यंत मला नाशिक जिल्ह्यातून मला एक्केचाळीस अवॉर्ड मिळालेले आहे. तर मला खूप छान वाटतं की मी पण आज इतकी कॅपेबल झाली आहे, की माझी संस्था इतकी कॅपेबल झाली की मी आज महिलांना एकशे एक अवॉर्ड देऊ शकते. आणि महिलांसाठी मी नेहमी तत्पर असते. काहीही प्रॉब्लेम असले, कुठलेही काउन्सिलिंग वगैरे, तर तुम्ही नक्की आम्हाला भेट द्या. युनिटी फाउंडेशन तुमच्यासाठी नेहमी उभा आहे. तसेच भंडारी ज्वेलर्स, सोनी पैठणी आणि ॲडव्होकेट दीप्ती मॅडम यांचे पण खूप आभार मानेल की त्यांनीही नेहमी सपोर्ट असतो त्यांचा माझ्या इव्हेंटसाठी, नेहमी सपोर्ट करत असतात. असा सपोर्ट त्यांचा नेहमी मला पुढेही पाहिजे. आणि लास्टला मी सांगेल, माझे मिस्टर आणि प्लस माझ्या मैत्रिणी यांची मला खूप सपोर्ट असतो. तर मला असं वाटतं साडेचार महि साडेचार हजार महिला माझ्या मागे आहे. सो ह्या गोष्टीचं मला खूप प्राऊड फील होतं, महिलांचं प्रेम मिळतं. मला असं वाटतं की कुठेतरी आपण म्हणतो की आजच्या युगामध्ये महिला महिलाला मागे ओढते, पण असं नाही आहे. माझ्या बाबतीत असं नाही आहे, मला पुढं करणाऱ्या महिलाच आहे. सो मी सगळ्या महिलांना thank you म्हणेल की त्यांनी इथे येऊन इत-
आणि बाकी बाकी इतर महिलांना तुम्ही काय आवाहन कराल, काय संदेश काय द्याल तुम्ही महिला दिनानिमित्त?
मी एकच संदेश अ, देईल की क अ, कुठलंही अ, कसलंही असं म्हणजे अ, घाबरू नका, निडर नारी ही निडरच पाहिजे. का घाबरायचं कामच नाही आहे, कारण खूप महिला मी अशा बघितलं आहे की त्या डिप्रेशनमध्ये आहे वगैरे. तर आता अ, सर <laughs> नारी अ, घाबरवतात, I know घाबरवतात, ते नवऱ्यांनाच घाबरवतात, बाहेर त्या घाबरूनच राहतात. तर हे पण मी खूप बघितलं आहे. मी ॲज अ ॲडव्होकेट काउन्सिलिंगमध्ये पण करते. सो मला असं वाटतं की त्यांनी अ, निडर व्हावा. आधी त्यांनी समाजाशी समाजामध्ये पण तितकंच अ, लढावा जितकं ते घरामध्ये नवऱ्यांसोबत ला घा लढतात, बरोबर की नाही? सो असं सगळ्या महिलांनी प्रेम देत राहा. श्वेता मॅम अ, खरंच त्या पण खूप सपोर्टिव्ह आहे, बहिणीसारख्या आहे. आणि खरंच ताई तुम्ही पण नेहमी सपोर्ट करतात आणि नेहमी आपल्या कार्यक्रमाला उत्साहाने येतात ताई. आणि नेहमी म्हणजे त्यांचं एक असं आहे, अ, निर्मल सरांचं आणि श्वेता मॅमचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्या कधी पण असं खुर्ची पकडून बसत नाही. ते नेहमी मला सहकार्यामध्ये वगैरे मदत करतात, नेहमी कॉपरेट असतात. आणि मी दोघांनाही thank you म्हणेल की खूप छान तुमच्यामुळे आज. आणि मेन म्हणजे काय असतं की आपल्याला सपोर्ट करणारे लोक, जसं आता ॲडव्होकेट दीप्ती मॅम झालं, निर्मल सर झाले, अ, श्वेता मॅम झाले, मला त्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी हा कार्यक्रम करू शकले. विदाऊट सपोर्ट काहीच होत नाही. आणि माझ्या मैत्रिणी, आणि मेन म्हणजे माझी मैत्रीण सोनाली पाटील, तिने जो कार्यक्रम गाजवला आहे माझा इथे येऊन ॲक्ट्रेस, तर तिला पण मी thank you म्हणेल. Thank you so much.
Unity foundation आणि भंडारी ज्वेलर्सतर्फे हा महिला दिनानिमित्त ज्या महिलांनी सामाजिकमध्ये, शैक्षणिकमध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे त्यांना आम्ही इथे पुरस्कार देऊन गौरवान्वित करण्यात आलेला आहे. यामध्ये एकता मॅडम, भंडारी ज्वेलर्स आणि सोनी सर यांचा चा- चांगला योगदान मिळाला आहे. महिलांनी चूल मूल ह्यातून बाहेर पडून आपल्या सुप्त गुणांना वाव द्यावा आणि आम्ही त्यांना इथे प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. त्यांच्या डान्सला, त्यांच्या शैक्षणिकला, त्यांच्या सामाजिकला, प्रत्येक स्तरातल्या ॲक्टर असो, ब्युटिशियन असो, समाजसेविका असो, नगरसेविका असो, आम्ही सगळ्यांचा सन्मान इथे आज केलेला आहे. आठ महिला दिनानिमित्त आम्ही सगळ्यांना इथे गौरवान्वित केलेला आहे आणि भंडारी ज्वेलर्स नेहमी महिलांच्या उपक्रमासाठी सदैव तत्पर असतो. त्यांना सोन्याच्या दरामध्ये पण अ, आम्ही डिस्काउंट करून त्यांचा त्यांना सोनं घालता यावा. व सामान्याच्या जनतेतून सोनं मज भाव वाढल्यामुळे, मजुरीमुळे तो बाहेर होत चाललेला आहे, त्यांना परवडत नाही, तरी आम्ही कमी मजुरीमध्ये त्यांना ते दागिने उपलब्ध करून देतो. दत्त मंदिर सिग्नल, नाशिक रोड, भंडारी ज्वेलर्स, एकदा नक्की व्हिजिट द्या. Thank you.
युनिटी फाउंडेशन आणि भंडारी ज्वेल्स यांनी नारी शक्ती पुरस्कार सीझन थ्री अवॉर्ड आम्हाला सर्वांना महिलांना दिला आहे. आम्ही महिला सर्वे खूप आभार मानतो. श्री निर्मल भंडारी sir, thank you so much. तुम्ही आम्हाला इतका अ, सन्मान दिला आहे. आम्ही खूप आम्ही तुमचे मनापासून खूप थँकफुल आहे. Thank you.
आवाज आला नाही, एकदा जोरदार आवाज येऊन जाऊन द्या. नमस्कार. नाही, नाशिककर, भूक लागलेली आहे.
असो, इथे आलेल्या सर्व पुरस्कर्तींना मी शुभेच्छा देऊ इच्छिते की तुमची आज अ, आमच्याकडे साडेतीनशे प्रोफाईल आलेल्या आणि त्यातून आपण एकशे एक प्रोफाईल निवडलेल्या. तर सर्वांना अ, माझ्या सर्वप्रथम तर अ, खूप खूप शुभेच्छा आणि अ, तुम्ही आमच्या शब्दाला मान देऊन इथे आलात. त्यानंतर आपले सगळे गेस्ट जे माझ्या शब्दाला मान देऊन आले, तसेच निर्मल भंडारी सर यांचाही मी अ, इथे अ, खूप खूप thank you म्हणेन सरांना की अ, सरांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला आहे. सो सगळ्यांना मी thank you म्हणेन. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे अ, मी थोडंच बोलेन. Madam, thank you so much for coming. Thank you.